मराठी सिनेसृष्टीत सांगलीच्या कलाकारांनी साकारलेली एक नवी प्रेमकथा आता प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. झी स्टुडिओज प्रस्तुत आणि झनकर फिल्म्स निर्मित रुबाब हा चित्रपट सहा फेब्रुवारीपासून सर्वत्र प्रदर्शित झाला असून प्रेम, आत्मसन्मान आणि नात्यांमधील ठामपणा या भावनांची प्रभावी मांडणी करतो. तुझ्यासारखी नको, तूच पाहिजे या टॅगलाईनसह आलेला हा चित्रपट तरुणाईच्या भावविश्वाला थेट साद घालतो. रुबाबचे लेखन व दिग्दर्शन शेखरबापू रणखांबे यांनी केले आहे. संजय झनकर आणि गौरी झनकर यांनी चित्रपटाची निर्मिती केली असून उमेश कुमार बन्सल आणि भवेश जानवलेकर यांनी त्याची प्रस्तुती केली आहे. सांगलीच्या पार्श्वभूमीतील कलाकार संभाजी ससाणे आणि शीतल पाटील ही नवी जोडी या चित्रपटातून प्रमुख भूमिकेत झळकते. त्यांच्या सहज, प्रामाणिक अभिनयामुळे प्रेमातील संघर्ष, समजूतदारपणा आणि भावनिक नातेसंबंध अधिक वास्तवदर्शी वाटतात. हा चित्रपट केवळ प्रेमकथा न राहता आजच्या पिढीच्या विचारांचा आरसा ठरतो. नात्यांमध्ये विश्वास, आदर आणि आत्मसन्मान किती महत्त्वाचा आहे हे रुबाब ठळकपणे मांडतो. प्रेम करताना स्वतःची ओळख आणि स्वाभिमान जपण्याचा संदेश चित्रपट देतो. चित्रपटातील संगीतही कथेला साजेसे असून प्रेमाची हळूवार अनुभूती देणारे सूर प्रेक्षकांना भावनिकरित्या जोडून ठेवतात. दिग्दर्शकांच्या मते रुबाब ही आजच्या तरुणाईच्या भावना प्रामाणिकपणे मांडणारी कथा आहे. प्रेम, स्वप्न आणि स्वाभिमान यांचा संगम असलेला सांगलीच्या कलाकारांचा रुबाब सध्या रुपेरी पडद्यावर प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत आहे.
थोडा इकडे.
हा खूप आनंद होतोय. अ, जय महाराष्ट्राचे आभार, आम्हाला हा मंच दिला. रुबाब खूप आवडतोय लोकांना, हाऊसफुल जातात हे शोज आणि सांगलीकरांचं प्रेम एकदम रुबाबदार प्रेम आहे. त्यामुळे अ, सांगलीकरांचे खूप आभार, अख्ख्या महाराष्ट्राचे आभार. खूप प्रेम देताय तुम्ही रुबाबला आणि असंच प्रेम देत राहा. अ, मनापासून रुबाबदार, मनापासून रुबाबदार शो.
आणि असेच आशीर्वाद सतत ठेवा आमच्यासोबत. बापरे, मी आता सांगलीकरांसोबत आहे. काय क्रेझी झाली इथली लोक. मला खूप आनंद होतोय की सिनेमाला इतकं भरभरून प्रतिसाद मिळतोय. हे खूप ओव्हरवेल्मिंग आहे ॲट the same point, कारण आम्ही हा सिनेमा सांगलीमध्ये शूट केलाय. खूप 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 सुंदर वाटतंय आणि मला माहितीये सांगलीकर हा सिनेमा हिट करायला मदत करतील.
काय आव्हान राहील सांगलीकरांना पण?
सांगलीकरांनो, आमचे जे दिग्दर्शक आहेत, नॅशनल अवॉर्ड विनिंग दिग्दर्शक, हे तुमच्याच सांगलीमधले आहेत. आता सांगली मलाही खूप आपलंसं शहर वाटतं, त्यामुळे प्लीज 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 आपल्या जवळच्या माणसाला सपोर्ट करा. तुम्हाला सिनेमा आवडला याची मला खात्री आहे, पण तुमच्या जवळच्या लोकांना घेऊन तुम्ही सिनेमागृहात जा, सिनेमाबद्दल लिहा, सोशल मीडियावर पोस्ट करा आणि रुबाबला आणखीन रुबाब वाढवायला मदत करा.
आवडली तर तुमच्या आजूबाजूला सगळ्यांना सांगा, तुमच्या मुलांना मुलींना घेऊन या, सिनेमा हा दाखवा. दाखवण्यासारखा आहे का? सगळ्यांना दाखवा, तुमच्या स्टेटसला ठेवा, तुमच्या सोशल मीडियावरती जिथं जिथं तुम्ही अवेलेबल आहात तिथं पोस्ट करा, या फिल्मबद्दल बोला. तुमचा सपोर्ट, तुमचं प्रेम आणि तुमचा आशीर्वाद आम्हा सगळ्यांना हवाय, ह्या सिनेमाला हवाय. आणि तुम्ही सोशल मीडियावरती लिहाल, लोकांना सांगाल तर हा सिनेमा, हा आपला रुबाब, हा सांगलीचा रुबाब अजून मोठा होईल. आणि तुमचे आशीर्वाद आमच्यासोबत राहू द्यात. सगळ्यांना सांगा एवढं मात्र. एक शेवटचं विक्रम, ही सगळी आमची टीम आहे. संजय जनकर सर जे निर्माते आहेत, विशाल शिरतोडे, रवी, अभिजित सट्टे, मनोज, सिमरन खेडकर, माधुरी, शीतल पाटील, वैशाली आणि संभाजी ससाने, सूरज.
आणि आमचे दिग्दर्शक शेखर बापू रणखांबे.
वाऱ्यावरी डोलतात काळे काळे बार, लाल कसे झाले एका पाकळीचे गार.